अर्जुनी मोर विधानसभाच्या सर्वागीण विकासासाठी व गावातील प्रश्नांना न्याय देण्यासाठी तत्पर आहेत माजी मंत्री राजकुमार बडोले. ग्रामीण भागातील नागरिकांना ग्रामस्थ राहून विविध समस्या भेडसावत असतात. प्रशासनाबाबत काही तक्रारी असतात. नागरिक आपल्या समस्या घेऊन माझ्यापर्यंत येतील याची वाट न बघता माजी सामाजिक न्याय मंत्री राजकुमार बडोले यांनी अर्जुनी मोर विधानसभा क्षेत्राचा दौरा चालू केला. तालुक्यातील विविध गावांना भेटीतून नागरिकांच्या समस्या जाणून घेत तत्काळ मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केला जाईल असे आश्वासन दिले. अर्जुनी मोर तालुक्यातील येलोडी, कान्होली, रांजीटोला, रामपुरा, जांभळी, धाबेपवनी येथे भेट घेत पदाधिकारी व नागरिकांसोबत संवाद साधला. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे नेतृत्वात प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनात शेतकरी, शेतमजूर, बेरोजगार युवकाच्या समस्या जाणून घेण्यासाठी अर्जुनी मोर विधानसभा क्षेत्राचा दौरा काढला आहे. अंतर्गत येलोडी, कान्होली, रांजीटोला, रामपुरी, जांभळी, धाबेपवनी या गावांना भेट दिली. तेथील शेतकरी, शेतमजूर व बेरोजगार युवकांनी त्यांना भेडसावत असणारे विविध समस्या सांगितल्या. त्यामध्ये प्रामुख्याने दैनंदिन जीवनात येणाऱ्या महसूल, ग्रामविकास, आरोग्य, शिक्षण, पाणी पुरवठा, येथील मजुरांच्या हाताला रोजगार, तालुक्यातील युवकाला तालुक्यातच रोजगार संधी उपलब्ध व्हावी, तालुक्यातील MIDC मध्ये रोजगाराची संधी उपलब्ध व्हावी, यासह अन्य समस्या नागरिकांनी सांगितल्या. त्या समस्याबाबत भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठाशी संपर्क साधून येत्या काळात समस्या मार्गी लावण्यासाठी प्रयत्नरत राहण्याची ग्वाही माजी सामाजिक न्याय मंत्री राजकुमार बडोले यांनी दिली. असा नेताच आम्ही आजवर पाहिला नाही. गाव खेड्यात आणि वाडी वस्तीवर जाऊन नागरिकांच्या समस्या जाणून घेणारा आणि कोण कुठल्या पक्षाचा, विचारांचा याचा विचार न करता आणि कोणतीही राजकीय अभिलाषा न बाळगता प्रत्यक्ष जागेवरूनच नागरिकांच्या समस्यांचे गांभीर्य लक्षात घेऊन संबंधित अधिकाऱ्याशी संपर्क करून पाठपुरावा करत लोकांचे प्रश्न सोडविणारा राजकुमार बडोले यांच्यासारखा दुसरा नेता आपण पाहिलं नसल्याची चर्चा ग्रामीण भागातील नागरिकात सुरू आहे. प्रतिनिधी प्रशांत उके, News 24 aapki awaz.